गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्रेडाई है तो भरोसा है, क्रेडाई है तो भरोसा है, क्रेडाई है तो भरोसा है.
नमस्कार. क्रेडाई पंढरपूर गृहोत्सव दोन हजार सव्वीसच्या निमित्ताने आपल्याशी संवाद साधताना मला अत्यंत आनंद होत आहे. मी आशिष शहा, प्रेसिडेंट, क्रेडाई पंढरपूर. मी आपल्याला आमच्या टीमची ओळख करून देत आहे. शार्दूल नलबिलवार, उपाध्यक्ष आणि गृहोत्सव coordinator, immediate past president Shri Amit Shirgaonkar, secretary Shri Shashikant Sutar, P R O Shri Milind Wagh, सहसचिव श्री शरद कुलकर्णी, खजिनदार श्री महेश आराध्ये आणि क्रेडाई गृहोत्सव को कॉर्डिनेटर श्री सचिन पंढरपूरकर. तर आम्ही सर्व टीम आणि आमचे सर्व सदस्य हे मिळून क्रेडाई गृहोत्सव दोन हजार सव्वीस हे आपणासाठी पंढरपूरकर आणि इतर भागातील लोकांसाठी आयोजित करत आहोत. तर सर्वात प्रथम क्रेडाई हे बऱ्याचशा जणांना माहिती नसेल, तर क्रेडाई ही विकसकांची, डेव्हलपर बिल्डर्सची राष्ट्रीय स्तरावरील संघटना आहे. Maharashtra स्तरावर तिच्या साठ शहरांमध्ये शाखा आहेत. क्रेडाई पंढरपूरची स्थापना दोन हजार तेरामध्ये झाली. त्यावेळेस आम्ही अठरा सदस्य एकत्र येऊन ही सुरुवात केली होती. आता सध्या क्रेडाई पंढरपूरचे पंचेचाळीस सदस्य आहेत, जे पूर्णतः नियमामध्ये राहून पंढरपूरच्या विकासामध्ये भर घालत हे आम्ही अभिमानाने सांगू इच्छितो. क्रेडाई गृहोत्सवचे आयोजन हे आम्ही दोन हजार चोवीसमध्ये केले होते. पंढरपूरकरांनी त्याला प्रचंड प्रतिसाद दिला, आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला. अर्थातच यामध्ये सर्व नेतृत्व आणि आमचे प्रायोजक ह्यांचं स त्यावेळेस साथ होती, तशीच आत्ता दिलेली आहे. तर त्या भरोश्यावर आम्ही हे आत्ता नियोजन केलेलं आहे. तर क्रेडाई गृहोत्सव काय आहे आणि कसं आहे ह्याचं आपल्यासाठी माहिती थोडक्यात सांगावी अशी मी श्री शार्दूल नलबेलवार यांना विनंती करतो.
नमस्कार, मी शार्दूल शरद नलबिलवार, व्हाईस प्रेसिडेंट, क्रेडाई पंढरपूर.
आज पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये आपण गृहोत्सव दोन हजार सव्वीस आयोजित केलेला आहे. रेल्वे ग्राउंडवर दिनांक सोळा, सतरा, अठरा जानेवारी रोजी हा भव्य गृहोत्सव संपन्न होत आहे. तरी सोलापूर सोलापूर जिल्ह्यातली व पंढरपूर परिसरातील सर्व जनतेला आम्ही आवाहन करत आहे की या गृहोत्सवाला आपण सहकुटुंब आपल्या मित्रांसोबत भेट अवश्य भेट द्यावी. या गृहप्र गृहप्रकल्पामध्ये आपणास one B H K, two B H K, bungalow, row houses, open plots हे सर्व काही पाहावयास मिळणार आहे. आमच्या बांधकाम व्यावसायिकांच्या रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट आपणास इथे उपलब्ध हवे उपलब्ध आहेत. या प्रोजेक्टमध्ये आपणाला स्पॉट बुकिंगसाठी वित्तीय संस्थासुद्धा इथे अवेलेबल आहेत आणि स्पॉट बुकिंगला वेगवेगळ्या योजना आमच्या सर्व क्रेडाई सदस्यांनी इथे आपणास दिलेल्या आहेत. या तीन दिवसीय तीन दिवसीय गृहोत्सव प्रकल्पामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने हजेरी लावून आपला सहभाग नोंदवावा. या गृहोत्सव दोन हजार सव्वीसमध्ये आपणाला लहान मुलांसाठी गेम झोन तसेच फूड स्टॉल अवेलेबल करून दिलेले आहेत. या गृहोत्सव दोन हजार सव्वीसमध्ये आपणाला स्वतःचे घर जरी बांधायचे असेल तर त्यासाठी लागणारा सिमेंटपासून ते लिफ्टपर्यंत सर्व काही इथे पाहावयास मिळणार आहे. या गृहोत्सव दोन हजार सव्वीसचे प्रायोजकत्व Jagdamba R M C, SCON, Tirupati construction promoters and developers, Metarol, Kinetic elevators and erectors, Vasavi tiles, Paricharak builders, I C I C I bank आणि स्पार्टन सोलर यांनी घेतलेले आहे. तरी या गृहप्रकल्पामध्ये गृह गृहोत्सव दोन हजार सव्वीसमध्ये आपण आपली उपस्थिती नोंदवावी. तसेच या ग्रह गृहोत्सव दोन हजार सव्वीसला आपण भेट दिल्यानंतर तीन दिवसासाठी आम्ही एक गिफ्ट आर्टिकलसुद्धा ठेवलेलं आहे. लकी ड्रॉ कुपन आहेत. प्रवेश फ्री आहे. गृहोत्सवामध्ये क्रेडाई बांधकाम व्यावसायिकां व्यावसायिकांचे जे रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट आहेत इथे तुम्हाला पाहावयास मिळतील. या गृहोत्सवामध्ये आपणाला one B H K, two B H K, three B H K, plots, bungalows, row house तसेच स्वतःचं घर बांधण्यासाठी जे काय आवश्यक सामग्री आहे, सिमेंटपासून ते लिफ्टपर्यंत सर्व काही आपणाला तिथे पाहावयास मिळणार आहे. त्यामुळे आपण अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.
नमस्कार, मी शशिकांत सुतार, सचिव, क्रेडाई पंढरपूर.
दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूरचं आध्यात्मिक महत्त्व भारत देशापर्यंत आहे. तर पंढरपूरची आध्यात्मिक क्षेत्रातली जी महती आहे ती आजच्या काळामध्ये थोडं आधुनिकतेची आधुनिकतेच्या दिशेने जात आहे. तर त्या अनुषंगानं आम्ही हे गृहोत्सव दोन हजार सव्वीस जे आहे त्यामध्ये इन्साईट दोन हजार सव्वीस ही एक स्मरणिका तयार करतो आहे. त्या स्मरणिकेमध्ये जे पंढरपूरचं आधुनिकतेकडे जे वाटचाल आहे ती सुखकर आणि व्यवस्थित होण्यासाठी काही राजकीय, सामाजिक व आध्यात्मिक मान्यवरांची व्हिजन आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आणि हे इन्साईट दोन हजार सव्वीस ह्याचं जे संपादक आहेत ते आमचे सहसचिव शरदचंद्र कुलकर्णी, तसेच या इन्साईट दोन हजार सव्वीस स्मरणिका यशस्वी करण्यासाठी त्याच्यामध्ये जे जाहिरातदार आहे यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे आणि त्याचं प्रकाशन आम्ही या दोन हजार सव्वीस गृहोत्सवामध्ये माननीय पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब आणि येथील मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये सोळा तारखेला प्रकाशनाचं आयोजन करतो आहे.
घर असावं, आपल्या हक्काचा फ्लॅट असावा, अशी जशी अपेक्षा पंढरपूरकरांची आहे, तशीच आज बा बाहेरील राज्यातून सुद्धा पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मा स्थावर मालमत्तांची खरेदी होताना दिसून येते, जागा प्लॉट्स बुकिंग होताना दिसून येत आहेत. अशा वेळेला क्रेडाईसारख्या संघटना ज्या रेरा सोबत जोडलेल्या आहेत, याचा निश्चितपणे फायदा कशा पद्धतीने होऊ शकतो?
अ, नक्कीच अ, बाहेर अ, रेरा आपण किंवा महारेरा जो म्हणतो, जो येणारा ग्राहक आहे तो पहिल्यांदा वेबसाईटवर सर्च करतात. आता महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट असेल, आमच्या प्रत्येक तुम्ही ॲड जरी बघितला असेल तर रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट म्हणून आले असतं आणि तो ग्राहक शंभर टक्के बाहेरनं येताना आमच्याकडे चौकशी करतो. ऑनलाईन आमचे जे काही साईट्स असतील किंवा ते व्हिजिट करून ते आमच्याकडे चौकशी करतात आणि ते बुकिंग करतात. त्याचा बाहेरच्या अ, शंभर टक्केच्या ग्राहकांना तो बेनिफिट मिळतो. तसेच जे वारकरी संप्रदाय आपण जे म्हणतो त्यांचा पण कुठंतरी एक विश्वास बसलेला आहे किंवा ते गावात पण चौकशी करतात की बाबा आम्हाला एखादं घर घ्यायचं आहे, छोटासा फ्लॅट घ्यायचा आहे तर कुणाकडे घेऊ देत. त्यामुळे आज पंढरपुरात पण असं अ, नियोजन झालेलं आहे की बाबा मला एखादं घर घ्यायचं आहे तर ते रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट क्रेडाई बांधवांकडूनच घ्यायला पाहिजे. ही एक पंढरपुरातली किंवा ओव्हरऑल आपल्या सर्व Maharashtra तली मानसिकता झालेली आहे की कुठलंही घर घेताना आपण जो क्रेडाई बांधव आहे किंवा जो रेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट आहे त्याच्याकडनंच घ्यावा.
क्रेडाई है तो भरोसा है, क्रेडाई है तो भरोसा है, क्रेडाई है तो भरोसा है.